बोलायला तयार नाही, फोन करून एक मिनिट बोलत नाही. काय तक्रार?
विद्युत विभागाच्या अनागोंदी कारभाराला कंटाळलेल्या नागरिकांचा विद्युत कार्यावर ठिय्या. भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना बेशरमचे झाड देऊन केला निषेध. आंदोलनाचा लगेच दिसला परिणाम. काल रात्री लाईन न गेल्याने नागरिकांनी घेतला झोपेचा आनंद. काँग्रेस कमिटीने मानले आभार. मागील अनेक दिवसांपासून शहरी आणि ग्रामीण भागात विजेचा लंपडाव सुरू आहे. थोड्याशा हवेमुळे आणि पावसाच्या थेंबामुळे एकदा लाईन गेली की ती तासन तास येत नव्हती. रोज रोजच्या या त्रासाला तालुक्यातील नागरिक कंटाळून गेले होते. लाईन गेल्यावर विद्युत विभागाला कॉल केल्यावर थोड्या वेळात हे नेहमीचे उत्तर मिळत होते. शेवटी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने विद्युत विभागाच्या नारगावंडी येथील कार्यालयात जाऊन ठिय्या आंदोलन केले. विद्युत विभागाचे उपकार्यकारी अभियंता यांना बेश्रमचे झाड देऊन निषेध नोंदवला. आठ दिवसाच्या आत मध्ये सर्व परिस्थिती पूर्ववत करून देण्याचे आश्वासन उपकार्यकारी अभियंता श्री उमरे यांनी दिले. यावेळी परीक्षित जगताप, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस प्रदीप मुंदडा, शहराध्यक्ष चंदू डहाणे, कार्याध्यक्ष श्रीकांत गावंडे, जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक पंकज वानखडे, तालुकाध्यक्ष धामणगाव रेल्वे नितीन कनोजिया, सुधीर भोंगे, नंदकिशोर राठी, आशिष जयस्वाल, राजेश पुरोहित, गणेश दवणे, आशिष काळपांडे, अविनाश मांडवणे, मंगेश बोबडे, आशिष भोंगे, जावेद खान, अजय तुपसुंदरे, मुकुंद मोहरे मुकुंद माहोरे, आशिष मुंदडा, ओमप्रकाश बुलधाणे, संजय शेंडे, नंदकुमार मानकर, प्रशांत भेंडे, प्रशांत हुडे, कविश गावंडे, दिनेश वैरागडे, मगन नगराची, माणिक मडावी, संदीप जाधव, प्रशांत वाघमारे, रवींद्र कडू, रमेश शर्मा, नितीन शेळके, अशोकराव गोफणे, निलेश वानखडे, स्वप्नील मालखेडे, हरीश सावरकर, गोपाल लोंदे, विजय पिल्लारे, अनिस ख पठाण, रवींद्र डबले, शुभम तरुणे, चंद्रकांत तुपट, जयंत भालेकर, आशिष.